CID, CBI यांना सांगितलं ना. तो प्रश्न काय आहे की ValmikKarad यांनी गरीब शेतकऱ्यांकडनं पैसे घेतलेत आणि मंत्र्यांनी सांगितलंय की तुम्ही वाल्मिकांनाशी बोला, त्याचं काय करायचंय? अजितदादा बोलायलाच तयार नाहीत. प्रश्न काय कुणाचा आणि मारामारीचा नव्हता. पैसे घेतलेत की नाही, तो घेतलेत, त्यांची कंप्लेंट का नाही घेतली जात? एरवी न्यायप्रिय असलेलं हे सरकार, हा अन्याय होतोय, त्यांचा कंप्लेंट रजिस्टर होत नाही, याच्या विरुद्ध का नाही बोलत आहे? आणि इतका मोठा भ्रष्टाचाराचा आरोप होतोय की वाल्मिक कराडनी त्यांच्या बंगल्यावरनं निघून सह्याद्री रेस्ट हाऊसला मिटिंग घेतली आणि नंतर वेगवेगळ्या हॉटेलमध्ये बसून पैसे घेतले.
तर पोलिसांनी वाल्मिक कराडवरती मोक्का अंतर्गत कारवाई केली, मात्र ज्या हत्येमध्ये मोक्का आधी लावलाय त्या हत्येत न घेता एक बगल देण्याचा प्रयत्न केला असं वाटतं का?
मला अजूनही वाल्मिक कराडच्या बाबतीत या सरकारची भूमिका काय हे काही स्पष्ट होत नाही. त्याच्यामुळे आम्ही मोक्का कशासाठी का लावला, कशासाठी लावला, हा प्रश्नचिन्ह माझ्यासमोर पण
नाही, पण आव्हाडसाहेब, MCOCA जो लावलेला आहे त्याच्यानंतर पुढे काय अपेक्षित करताय? पुढे काय अपेक्षित करताय?
मकोकाची कारवाई
आहे. 302 मध्ये त्याला आरोपी केला पाहिजे. विष्णू चाटेला तुम्ही आरोपी केला. विष्णू चाटे कोण आहे? ही जी इंटरलिंक्ड गँग आहे ती इंटरलिंक गँग साफ झाली पाहिजे ना.
आज वाल्मिक कराडच्या आईनं पण तिथं ठिय्या आंदोलन केलं की माझ्या मुलाला न्याय द्या.
कुणाची आई करत असेल तर आईला आपला पोरगा प्रियच असतो ना. आई आई असते हो.
आव्हाडसाहेब, काल जरांगे असेल किंवा जे देशमुख आहेत त्यांच्या भावानी पाण्याच्या टाकीवर येऊन आंदोलन केलं. आज लगेच परळीत प्रत्युत्तर म्हणून वाल्मिक कराड यांच्या समर्थनात आंदोलन होतं. टायर जाळले जात आहेत, लोक बंदचा पुकार देत आहेत. एकमेकांच्या विरुद्धाची सगळी ताकद पूर्ण वापरण्याचं काम आणि एकमेकांच्या विरोधामध्ये सगळं पोलरायझेशन करण्याचं काम होत आहे. हे फक्त एका बाजूने होत नाहीये ना.
हे माझं तेच म्हणणं आहे की जातीचं लेबल लावून संतोष देशमुखचा चेहरा पुढे करून, दुसरीकडनं वाल्मिक कराडचा चेहरा पुढे करून जे काही केलं जात आहे हे महाराष्ट्राच्या हिताचं नाही.
संतोष देशमुखला चा खून झाला, त्याच्या पोराबाळांना न्याय मिळाला पाहिजे, त्याच्यासाठी आमच्यासारखी माणसं मध्ये उतरली. आम्ही जातपात बघितली नाही. आणि प्रत्येक ठिकाणी जर तुम्ही हेच करणार असाल, नाही नाही जात जात जात, मला वाटतं की त्याच्यामुळे ह्या संपूर्ण लढाईची हानी झाली.
ValmikKaradवरती मोक्का लावल्यानंतर आपण बघतोय की परळी शहर बंद करण्यात आलंय, पोलीस स्टेशनच्या बाहेर आंदोलन सुरू आहे, मात्र पोलीस त्याच्यावरती बंद मोडून काढण्यासाठी, आंदोलन मोडून काढण्यासाठी काही करत नाही. मोक्का लागलाय, खंडणीचा तो आरोपी आहे आणि त्याच्यासाठी जे आंदोलन होत आहेत ती अशी खुलेआम सुरू असताना सध्या चित्र आहे.
अजूनही अर्धे पोलीस स्टेशनचे अधिकारी वाल्मिक कराडने आणलेलेच अधिकारी आहेत. खेडकर नावाचा जो अधिकारी आहे हा वाल्मिक कराडने आणलेला अधिकारी, तो अजूनही तिथेच बसलाय. त्याच्या पोलीस स्टेशनच्या बाहेर जर आंदोलन झालं तर कोण काय करणार आहे? करणार काय करणार?
आव्हाड साहेब, आज पवार साहेबांनी सकाळी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याविषयी विधान करताना तडीपार हे वक्तव्य केले. यापूर्वी मी कधी कुठला गृहमंत्री तडीपार झाल्याचं पाहिलं नाही. आता त्याला आशिष शेलार यांनी उत्तर देताना सांगितलं की बाबा, जर तुम्हाला जुने विषय संदर्भ जर काढायचे असतील तर मग आम्हालाही लवासाचे फाईलचा विषय काढावा लागेल, पवार साहेबांसारख्या नेत्यांवर भाष्य करावं लागेल. SharadPawar हे उद्धव ठाकरेंचे असे सल्लागार आहेत की जे पक्ष कसे फोडायचे किंवा गद्दारी कशी करायची आपल्या विचारधारांवर ते शिकवण्याचं काम करतात.
आशिष शेलारांची समज किती आहे मला माहीत नाही, पण लवासाच्या कुठल्याही फाईलमध्ये पवारसाहेब दोषी आहेत किंवा पवारसाहेबांवर नुसते विरोधी पक्षांनी आरोप केले होते, आरोपांमध्ये तथ्य किती होतं हे काय बघितलं नाही. कायद्यान्वये कोणाला जर तडीपार केला असेल तो तर तडीपारच आहे ना. पवार साहेबांवर कायद्यानुसार कायद्याच्या कक्षेत काही करण्यात आलं नव्हतं.
नाही, पण त्यांनी विधान पण केलेलं आहे की बाबा उद्धव ठाकरेंना ते प्रशिक्षण देतात की कसं पक्ष म्हणजे फोडा, गद्दारी विचारांची करा, पाठीत खंजीर कसं खुपसा.
ज्या घराण्यातनं उद्धव ठाकरे येतात ते आपल्या विचारांशी प्रतारणा करतील असे आम्हाला अजिबात वाटत नाही. फक्त एवढाच फरक आहे की ह्यांचं हिंदुत्व आणि प्रबोधनकार ठाकरेंचं हिंदुत्व याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. जे खऱ्या अर्थाने हिंदू माणसाच्या हितासाठी जे हिंदुत्व आहे ते प्रबोधनकार ठाकरेंचं हिंदुत्व होतं. सोशिक, सहनशील, मर्यादा सांभाळणारा. त्याच्यामुळे प्रबोधनकार ठाकरेंचे विचार पुढे नेणारा त्यांचा नातू, याला काही कोणी शिकवण्याची गरज नाही.
तर बाळासाहेब ठाकरेंचं जे स्मारक शिवाजी पार्क येथे बनत आहे, त्या स्मारकाचे अध्यक्ष हे उद्धव ठाकरे आहेत, मात्र त्यांना त्या अध्यक्षपदावरून हटवावं असा ठराव एक शिंदे गटाने काल पास केलेला आहे. स्वतः बाळासाहेबांचे उद्धव ठाकरे पुतळा असतानाही असा ठराव सुद्धा, त्याबद्दल काय प्रतिक्रिया?
काय काय बोलायचं याच्यावर?
सर, वाल्मिक कराडने पुण्यामध्ये काही संपत्ती खरेदी केलेल्या होत्या. ज्योती जाधव नावाच्या महिलेच्या नावावर त्या संपत्ती होत्या अशी माहिती समोर येते.
कोण जातो?
ज्योती जाधव नावाची महिला आहे, त्या संदर्भात तिथं चौकशी करण्यात आली. 2 प्रॉपर्टीज आहेत तिथं, तिथला तपास करण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये वाल्मिक कराडचं इन्व्हेस्टमेंट असल्याची माहिती समोर येते.
मला असं आहे की पहिली एक तर गोष्ट, माझा इंटरेस्ट हा फक्त त्याच्यावरती खुनाचा खटला दाखल व्हावा एवढाच आहे. त्याच्या प्रॉपर्ट्या किती आहेत, त्यांनी कुठे बनवल्या आहेत, कुठल्या बायका त्याच्यामध्ये आहेत, त्याच्याबरोबर किती बायका आहेत, मला काही घेणं देणं नाही. मी राजकारणामध्ये कोणावरती पर्सनल अटॅक करणार नाही. जे सामाजिकदृष्ट्या धोकादायक आहे, जो खून आहे तो खून आहे, त्या खुनासाठी मी भांडत होतो आणि भांडत राहील.
तुम्ही मगाशी शेतकऱ्यांबद्दल उल्लेख केला आहे, त्या शेतकऱ्यांनी वाल्मिक कराडची तक्रार अजितदादांकडे घेऊन गेले तेव्हा त्या शेतकऱ्यांना हे उठ इथून असं बोललं, असं त्या शेतकऱ्यांचा स्टेटमेंट आहे.
नाही, मला आश्चर्य वाटतं,
अजितदादा असं
अजितदादा हे बोलू शकतात कोणाला, ए what येतन, ठीक आहे, ते अजितदादा आहेत, ते मालक आहेत महाराष्ट्राचे.
SIT team मध्ये नवीन अधिकाऱ्यांची नियुक्ती केली आहे, नेमणूक केली आहे फडणवीसांनी. यातून काही मार्ग निघेल असं वाटतंय?
36 दिवसांनी तुम्हाला कळतं ते वाल्मिक कराडचे मित्र आहेत. हे काय सरकार आहे, काय मस्करी आहे यार.
हिंदीमध्ये.
सर, ValmikKarad पर MCOCA लगाया गया, आगे अब वो क्या मांग है? 302 के तहत मामला है।
नहीं देखो, ऐसा है कि उसके ऊपर जो MCOCA लगाया है वो खींचतान के लगाया है. वो 302 का अभी तक आरोपी कैसा नहीं बना है. ये जो वसूली का जो मामला है वो और हत्या का मामला तुम अलग नहीं कर सकते हो, वो बिल्कुल चिपका हुआ मामला है. ये अलग करने की जो कोशिश हो रही है, ये मुझे लगता है कि ये धोखादायक है,
RSS प्रमुख मोहन भागवत ने ये कहा कि राम मंदिर का निर्माण ही देश की असली आजादी है. एक साल पूरे हुए राम मंदिर निर्माण को
क्योंकि उन्होंने आजादी का विरोध किया था. ये बात सच है, उनको जो आजादी लगती है, क्योंकि जो आजादी हम जानते हैं, हमें संविधान मिला, भारत में से अंग्रेज चले गए, उन अंग्रेजों को साथ दे लेने वालों को आजादी कैसे लगेगी? वो तो पारतंत्र में ही रहना चाहते थे, वैसा लिख के भी दिया था उन्होंने. इसीलिए तो 1942 के आंदोलन को विरोध किया था उन्होंने.
उमर अब्दुल्ला ये कहते हैं, पीएम मोदी की तारीफ करते हुए इन दिनों दिखाई दे रहे हैं और कहते हैं कि पीएम मोदी ने दिल्ली और दिल की दूरी कम की है.
कौन बोले?
दिल्ली से दिल की दूरी कम की है उमर अब्दुल्ला.
आप
नहीं, मैंने सुना नहीं है.
दिल्ली में आपके पक्ष में आपको सपोर्ट करा रहे हैं, SharadPawar का बयान.
पवार साहब ने ये कहा कि दिल्ली जो है वो अरविंद केजरीवाल का बेस रहा है और मैं ऐसा व्यक्तिगत तौर पे मानता हूं कि दिल्ली में अरविंद केजरीवाल को सपोर्ट करना चाहिए.
देखो ये देखो, हमारी पार्टी की लाइन पवार साहब तय करते हैं, तो उसके ऊपर मैं क्यों भाष्य करूं? मेरा वैयक्तिक को तो कोई मत है नहीं. एक बार पवार साहब ने बोल दिया, बोल दिया, अंतिम रेषा है वो.
मोहन भागवत यही है ना?
सर, मोहन
मोहन भागवत यही है ना?
एक सवाल ये है कि अभी आशीष शेलार जिस तरीके से कह रहे हैं कि अगर आप इस तरीके से बात करेंगे अमित शाह के बारे में तो हम अपनी लवासा की फाइल निकालेंगे.
अरे बिल्कुल निकालो, धमकाओ मत. आशीष शेलार जी को हम कहना है भाई धमकाओ मत. तुमने बहुत प्रिय प्रयास किए थे जब आप विरोधी पार्टियों में थे बदनाम करने का पवार साहब को, लवासा को लेके.
लेकिन
झूठ मूठ की बातें करके किसी को बदनाम करना ये बीजेपी के खून में हमने बहुत साल से देखते आए हैं.
क्योंकि तड़ीपार के बाद पवार साहब
देखो, तड़ीपार ये बात पवार साहब के मुंह से नहीं निकली है. कानूनन तौर पे उनको जो किया था तड़ीपार, उसके बारे में उन्होंने कहा तो गलत क्या कहा? उन्होंने खुद ढूंढ के नहीं लाया ना, ये ऐसा कुछ ढूंढ के नहीं लाया ना. जो कानूनन कार्रवाई हुई है उसके ऊपर उन्होंने कहा, अपने मन से तो उन्होंने कुछ नहीं कहा. जो तड़ीपार था तो उन्होंने कहा कि तड़ीपार थे, उन्होंने खूनी कहा गया कि ये खूनी है, तो फिर ज्यादती होती. जो सरकार ने जो कार्रवाई की थी उसके ऊपर उन्होंने, और सभी थे उसमें, कोर्ट ये वो सब इन्वॉल्व थे, तो कोर्ट को गाली दो ना फिर.
अमित शाह जब बीते दिनों शिरडी आए थे तो उन्होंने कहा कि SharadPawar ने ही महाराष्ट्र में जोड़ तोड़ की राजनीति शुरू की थी और अपने कार्यकर्ताओं को संबोधित करते हुए उन्होंने ये कहा कि हमें इतना सशक्त बनाइए कि से लेकर पार्लियामेंट तक बीजेपी का झंडा हमको फहराना है और भविष्य में हमें इतना शक्तिशाली बनाइए कि कोई हमारे साथ विश्वासघात ना कर सके।
अच्छा, अच्छी बात है, हर एक को ये चाहत होती है, जैसे लोगों के साथ उन्होंने किया, जैसे पार्टी को तोड़ा, वो
लेकिन वो तो सर आरोप लगा रहे हैं कि पवार साहब ने तोड़ फोड़ की राजनीति।
ऐसा आरोप करने के लिए जाहिर सभा में कार्यकर्ताओं के ऊपर आरोप लगाने में उसको कोई ज़्यादा महत्व देता नहीं, क्योंकि वो बात सिर्फ कार्यकर्ताओं का उत्साह बढ़ाने के लिए रहता है।
Thank you.